नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज माझ्यासोबत आहे गाभ या आगामी सिनेमाची टीम आणि तुम्हा दोघांचंही स्वागत आहे. कैलाश आणि सायली, तुमच्या दोघांचंही स्वागत आहे. छान दिसताय तुम्ही, कसे आहात?
मस्त आहोत आम्ही, एकदम कूल आहोत.
<laughs>
As usual. <laughs>
Okay, so जेव्हापासून गाभचं टीजर आला, ट्रेलर आला, सॉंग्स आम्ही पाहिले, सो ओव्हरऑल तुमच्याबद्दल आम्ही ऐकतोय, पाहतोय आणि अ, तुमची सगळी धमाल मजा मस्ती पाहतोय. पण आज ना मला तुमच्या दोघांबद्दल थोडंसं पर्सनल पर्सनल पण जाणून घ्यायचं आहे. सो सिनेमाकडे तर मी येणार आहेच, पण त्याआधी सायली, मी तुझ्यापासून सुरुवात करेन. एकांकिका स्पर्धेमधून एक मिळालेला चेहरा आज आपल्याला फिल्मची हिरोईन म्हणून दिसतोय. सो हा तुझा जो प्रवास आहे की एक मानाची एकांकिका स्पर्धा, त्याच्यामध्ये उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार जिने मिळवला, ती आज इथे एका सिनेमाची हिरोईन म्हणून बसली आहे. सो सायली, हा जो प्रवास आहे तो मला स्टार्टिंगला ऐकायचा आहे.
अ, माझा जो प्रवास आहे तो अगदी एकांकिकांपासून आहे. एकांकिका, त्यानंतर प्रायोगिक नाटक, व्यावसायिक नाटक आणि आत्ता सिनेमा. हा जो माझा पहिला सिनेमा आहे. याच्या आधी मी कॅमिओज केले आहेत छोटे छोटे हिंदी फिल्ममध्ये, एक इंग्लिश सिनेमा पण मी केलेला आहे आणि आता मराठी पहिला सिनेमा आहे ज्यात मी डेब्यू करते माझा. त्यामुळे मला खरंच खूप आनंद होतोय आता <laughs> या क्षणाला.
सायलीबद्दल तर आपण जाणून घेतलं. आता मी कैलाश तुझ्याकडे येईन. तुझ्या भूमिका मी पाहिलेल्या आहेत, तुझं काम मी पाहिलं आहे आणि आता या सिनेमातली पण तुझी झलक मी पाहिली आहे. सो तुझं काम मला माहिती आहे आणि छान आहे ते. पण या सिनेमामध्ये तू ना एक लव्ह स्टोरी घेऊन आलायस. सिनेमा नक्कीच आपल्याला एक संदेश देतो, पण त्याच्यामध्ये एक गोड लव्ह स्टोरी आपल्याला पाहायला मिळते आणि मी चुकत नसेल तर तुझी एक खूप छान लव्ह स्टोरी आहे. <laughs> अ, तर ना मला खूप दिवसांपासून ते जाणून घ्यायचं होतं की तुझी आणि मीनाक्षीची लव्ह स्टोरी.
अरे, हा प्रश्न खूप छान आहे. <laughs> मला आमची लव्ह स्टोरी कायम आवडते आणि हा प्रश्न तर जास्तच. मीनाक्षी सगळ्यांना तशी माहिती आहे, कारण ती पण अभिनेत्री आहे, ती पण काम करते आणि सगळे तिच्यावर प्रेम करतात माझ्यासारखंच, इव्हन माझ्यापेक्षाही जास्त वेगळ्या पद्धतीनं. आम्ही जालन्यात होतो शिकायला, मीनाक्षी आणि मी. मी ग्रॅज्युएशन, ती बारावीत होती, मी ग्रॅज्युएशनला होतो. नंतर ती ग्रॅज्युएशनला आली, मी एम ए करत होतो. या दरम्यान आम्ही नाटक करत होतो. नाटक, एकांकिका, परत मुकाभिनय अशा वेगवेगळ्या आम्ही स्पर्धा करायचो, युवक महोत्सवांमध्ये जायचो, आम्हाला बक्षिसं यायची आणि त्यानिमित्तानं दिवस रात्र आमचं सोबत राहणं व्हायचं. खरं म्हणजे आम्ही मित्रमैत्रिणीच होतो आणि आणखी पण मित्रमैत्रिणीच आहोत. जे असं प्रेम असतं, फिरायला जाणे, गुलुगुलू करणे, भेटणे, एकमेकांना गिफ्ट देणे, फूल देणे, कुठला कुठला डे प्रपोज करणे किंवा सांगणे, तसलं आम्ही काहीही केलं नाही आमच्या आयुष्यामध्ये.
आम्ही फक्त कामानिमित्त खूप जायचो, भेटायचो आणि मग त्या दरम्यान आम्हाला कळलं की अरे आपण एकमेकांसाठी खूप पूरक आहोत, आपल्या कामासाठी खूप पूरक आहोत आणि आपण जर आयुष्यभर सोबत राहिलो तर दोघांचीही प्रगती आहे, हे आम्हाला कळलं. आणि आमच्यापेक्षा छान आमच्या घरच्यांनीच निर्णय घेतला की अरे तुम्ही दोघं लग्न करून घ्या आता आणि आम्हाला जबाबदारीतून मुक्त करा. तर खरं म्हणजे लग्न करणं ही खूप मोठी गोष्ट आणि जबाबदारीची गोष्ट असते. आणि मग आम्ही पण म्हटलं की ठीक आहे, जर असं असेल, तुम्हाला जर जबाबदारीतून मुक्त व्हायचं असेल आणि जबाबदारी आमच्या खांद्यावर टाकायची असेल तर आम्ही जबाबदारी घ्यायला तयार आहोत. सुप्त दोघांच्याही मनात कुठेतरी होती की जबाबदारी घ्यायची आहे <laughs> आणि आम्ही ती घेतली. आणि आता तुम्ही सगळे बघताच आहात की आम्ही छान आमच्या दोघांचाही चांगला प्रवास सुरू आहे आणि आमच्या प्रवासात आणखी एक तिसरा व्यक्ती इन झाला यारा नावाचा, त्यामुळे आमचा प्रवास आणखीच जरा आनंददायी होतोय. आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे खरं म्हणजे की तुम्ही सातत्यानं आमच्यावर लक्ष ठेवून आहात, आम्ही काय करतो आणि सगळ्यांना दाखवतात, आमच्याविषयी छान बोलतात, सांगतात, प्रेम करता आमच्यावर आणि आमच्या सगळ्या प्रवासाचे आणि छान गोष्टींचे मानकरी तुम्ही पण आहात.
मस्त सांगितलंस तू. पण अ, अगदीच म्हणजे मला हे जाणून घ्यायचं होतं की नेहमीच तुमची केमिस्ट्री आम्हाला दिसते आणि जसं तू म्हणालास की आम्ही ते सगळं पाहत असतो. पण मी आत्ता ना इथे एक किस्सा सांगणार आहे, त्यावरून तुम्हाला कळेल की मी हे का विचारलं. सो गाभमध्ये ना एक सॉन्ग शूट करायचं होतं, डान्स होता त्याच्यामध्ये. तर तेव्हा जे नृत्य दिग्दर्शक होत्या फुलवा खामकर, म्हणजे अनेकांचं स्वप्न असतं की त्यांनी आपल्याला डिरेक्ट करावं सॉन्गमध्ये. पण असं असताना कैलाश त्यांनी दाखवल्यावर अजिबात काही नीट करत नव्हता. मग सायलीचे एफर्ट्स आले तरीसुद्धा कैलाश काही नीट करत नव्हता. पण जेव्हा मीनाक्षीनी दाखवलं तेव्हा सगळ्या स्टेप्स बरोबर यायला लागल्या. खरं आहे. <laughs> म्हणजे
हे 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 माझ्याही लक्षात आलं नव्हतं, पण मला ते सायलीनं लक्षात आणून दिलं की अरे मीनाक्षी सांगते तेव्हा तुला जरा जास्त कळतं. म्हटलं हो का.
मी याच्यावर एक लाईन जोडेन की अ, म्हणजे बायकोच्या तालावर नाचणं.
आता हे का ते नाचलोच नसतो मी.
<laughs> पण हे खूप छान आहे. आणि अ, तू जसं त्या दिवशी म्हणालास की आज तू जो काही आहेस किंवा हे एका अ, तिच्यामुळे आहेस, मीनाक्षीमुळे, आणि हे एका बायकोसाठी खरंच खूप छान गोष्ट आहे की अप्रिशिएट करणं. तर खूप सुंदर ही लव्ह स्टोरी आहे आणि सगळंच खूप छान आहे. पण मला सांगा की तुम्ही ना अ, तू रेडा आणि मी म्हैस असं जे एक सॉन्ग शूट केलंय आणि त्यातून गावाकडे म्हणजे रेड्यासोबत म्हशीसोबत आणि सगळं ते वातावरण, सो हा सगळा गावातला एक्सपिरियन्स आणि ओव्हरऑल फिल्म करतानाचा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे फिल्म व्यतिरिक्त तुम्ही काय काय केलंय तिथे?
खरं म्हणजे आपल्याला कोणी रेडा म्हटलं तर कसं वाटेल? म्हटलं नाही रेड्या वगैरे असं म्हटलं तर आपल्याला वाईट वाटतं, राग येतो आणि मी रेडा आहे का, एवढा मठ्ठ आहे का मी? पण जर आपण रेड्याच्या जन्माला गेलो तर काय होईल, म्हणजे आपणही त्यासारखंच वागू. तर रेडा म्हणजे वाईट आहे असं नाही आहे, रेडा पण छान आहे. तो त्याच्या जिथे तो जन्माला आला, ज्या वर्गात तो जन्माला आला आहे त्या ठिकाणी त्यानं तसं वागणं ते अगदीच साहजिक आहे. आणि हा सिनेमा जेव्हा तुम्ही बघाल एकवीसला, एकवीस जूनला, तेव्हा कोणीही तुम्हाला रेडा म्हटलं तुम्हाला अजिबात वाईट वाटणार नाही. <laughs> तुम्हाला वाटेल अच्छा रेडा, ओके ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तर पुढच्याला कॉम्प्लेक्स येईल की अरे मी रेडा म्हणूनही याला फरक पडला नाही, हा खरंच रेड्याचा कातडीचा आहे का? तर त्यासाठी तरी हा सिनेमा सगळ्यांनी आवर्जून बघा. राहिला प्रश्न काय काय मज्जा केली, काय काय एन्जॉय केला आम्ही, तर ज्या ठिकाणी आम्ही हे शूट केलं, ज्या गावामध्ये आम्ही हे शूट केलं ते गाव नदीच्या काठाला होतं आणि भर उन्हाळ्यात आम्ही शूट केलं आणि त्या नदीला भरपूर भरपूर म्हणजे अगदी दुथडी ती नदी भरून वाहत होती. मी मराठवाड्याचा आहे आणि मी असं उन्हाळ्यामध्ये <laughs> आमच्याकडे एक एक दीड दीड कोस म्हणजे अगदी दीड किलोमीटर वगैरे पाणी डोक्यावर आणावं लागतं जाऊन, आणि तिथे दुथडी नदी भरून वाहत होती आणि मला खूप आश्चर्य वाटत होतं आणि मी खूप एन्जॉय केला. त्या पाण्यात आम्हाला रेडा घेऊन जायचा होता, त्या रेड्याला धुवायचं होतं, तर तेव्हा नकळत मी पण डुबकी मारून घेत होतो खरं म्हणजे, <laughs> कारण भर उन्हात एवढं एन्जॉय करायला मिळते. आणि सगळी गावं खूप छान होती, अँटिक होती, तिथलं खानपानाची पद्धती, कारण मी मराठवाड्याचा, ते कोल्हापूर साईड होता, तर तिकडल्या खानपानाच्या पद्धती वेगळ्या होत्या. मी भरभरून मटण चोपलेलं आहे तिकडे मस्तपैकी, तांबडा पांढरा रस्सा, तर सगळ्यांच्या तोंडाला पाणी आलं. <laughs> तर तर सगळा एन्जॉय म्हणजे असं पूर्णतः एन्जॉय केलेला आहे मी त्या शूटला. आणि आपसुकच सायली पण होती, सायलीची पहिली फिल्म होती आणि ती खूप अगदी अदबने रिस्पेक्टने असं बोलायची, तर ते पण मी खूप एन्जॉय केलं. <laughs> तर असं आहे.
आता जसं तू सांगितलंस की तिची अदब वगैरे सगळं असं छान रिसीव्ह केलंस, तर मला सारखं वाटतंय की काही प्रँक वगैरे वगैरे केलायत का तिच्यासोबत, कारण तिची फर्स्ट फिल्म होती, सो ती टार्गेट ऑब्व्हियसली असणार आहे.
नाही, मी तरी नाही, मी प्रँक करणाऱ्याच्या यातला नाही आहे मी, जरा ती एक कॅटेगरी असती ना अशी, तसं मी नाही आहे. ॲक्च्युली मी खूप इंट्रोवर्ट होतो सुरुवातीपासून आणि मला असं मला दुसऱ्याला त्रास द्यायचं की मला असं वाटतं अरे बापरे हे जर माझ्यासोबत झालं झालं तर तर मी नाही केलं असं काय.
नाही, मी, अ, मी कैलाशबद्दल सांगेन की, अ, माझी, माझा पहिलाच सिनेमा आणि कैलाशने मला खूप प्रेमाने समजावून सांगितल्यात गोष्टी, सांभाळून घेतलंय, जे की आपण, अ, एखादा सिनेमा करत असताना नाही सांभाळलं जात. असं होतं की आम्ही मोठे नट आहोत, मग आम्ही आमचं बघू, तुम्ही तुमचं करा. तर कैलाशने तसं नाही केलं. कैलाशने मला खूप सांभाळून घेतलंय आणि खूप गोष्टी समजावून सांगितल्यात की असं असतं, असं असतं, असं असं करायचं, असं असं हँडल कर. कारण त्या, त्याच्या घरी गाई, म्हशी आणि प्राणी वगैरे सगळं आहे, त्यामुळे त्याला खूप चांगलं माहिती आहे कसं हँडल करायचं प्राण्यांना. सो त्याचं क्रेडिट मी कैलाशला देईन. <laughs>
अ, खूप छान. पण अ, जसं अ, सायली तू मागे म्हणाली होतीस की तुझ्यासाठी हा थोडासा वेगळा अनुभव होता, कारण शूटिंग कोल्हापूरमध्ये चाललं होतं आणि तू कोकणातली आहेस. सो अ, खूप पद्धती वेगवेगळ्या होत्या. तर तुला काय वेगळेपण जाणवलं आणि काय डिफिकल्ट गेलं?
डिफिकल्ट जाण्यासारखी पहिली गोष्ट की भाषा, कारण कोल्हापूरची भाषा वेगळी आहे. मी माझ्या घरी मालवणी बोललं जातं, म्हणजे आम्ही खंय चाललं, काय करतं असं आम्ही बोलतो. <laughs> आणि बाहेर येताना मग काय गं कशी आहेस, बरी आहेस ना, किंवा माझा जो कॉलेजचा क्राऊड आहे तिकडे हाय हॅलो हाय वगैरे असं चालू असतं. सो वेगवेगळ्या ठिकाणी मी वेगवेगळी भाषा बोलत असते. पहिल्यांदा कोल्हापुरी भाषा माझ्या वाट्याला आली आणि खूप इंटरेस्टिंग आहे भाषा. तिथल्या माणसांमुळे ती मला शिकायला मिळाली. कोल्हापूरचं वातावरण वेगळं आहे, जसं कैलाश म्हणाला की बारमाही वाहणारी तिकडे नदी आहे <laughs> दुथडीवरून. सो येस, आमचा डान्स पण त्या नदीत झालेला आहे. ते आहे क्लायमेट तिथलं. फूड मला खूप आवडलं तिथलं, कारण मी पहिल्यांदा कोल्हापुरी फूड जे आहे ते टेस्ट केलं होतं. कोकणात भात मासे असं आम्ही खातो फार, मुंबईत पण डाळ भात भाजी बिजी. कोकणा कोल्हापूरला तांबडा पांढरा असं रसरशीत सगळं <laughs> ठसठशीत. सो येस, अनुभव अपार्ट फ्रॉम फिल्म माझा अनुभव खूपच छान होता.
दोघांचेही अनुभव खूप छान आहेत. पण आता मी येईन थोडंसं तुमच्या भूमिकेकडे. म्हणजे अ, एक या फिल्ममधून एक अ, संदेश आपल्याला मिळतोय, जो मी आत्ता इथे नाही सांगणार आहे, कारण त्यांच्या फिल्ममधलं ते मला वाटतं एक सिक्रेट आहे. पण अ, त्यांच्या भूमिकेतून अ, आपल्याला एक थोडासा एक अ, थोडीशी नाजूकशी छान अशी लव्ह स्टोरीसुद्धा पाहायला मिळते आहे. तर मला तुमच्या भूमिकांविषयी जाणून घ्यायला आवडेल.
gaabh ह्या सिनेमामध्ये मी फुलवा नावाचं कॅरेक्टर परफॉर्म करते आहे, जिचं दादूवर प्रेम आहे आणि रेडा आहे, म्हैस आहे आणि ह्या सगळ्यांची केमिस्ट्री जी काही आहे आणि त्यातून जे तुम्हाला मिळेल हे जर बघायचं असेल तर तुम्हाला एकवीस जूनला थिएटरला यावं लागेल. आम्ही फिल्मबद्दल काही सांगणार नाही आहोत. <laughs>
नाही, मी भरपूर सांगणार आहे फिल्मबद्दल की फिल्म छान आहे. फिल्म थिएटरमध्ये जाऊन बघावी अशी आहे. फिल्ममध्ये गाणे खूप छान आहे. बघ किती सांगतो फिल्मबद्दल.
अगो बाई.
<laughs> माझं दादू नावाचं कॅरेक्टर आहे त्यात. दादू हा असा आहे की <clears throat> आपल्या सगळ्यांमध्ये एक दादू लपलेला आहे, पण आपल्याला तो कळत नाही, तो सुप्त आहे. आणि ह्या सिनेमा सांगतो की तुमच्यात पण एक दादू आहे. तो कसं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही घडत असतं आणि आपल्याला सक्सेस कुणाला नको आहे किंवा चांगलं होणं आपल्या लाईफमध्ये कुणाला नको आहे, प्रत्येकाला हवं आहे. पण ते होतं का, तर प्रत्येक वेळी होत नाही. होतं पण प्रत्येक वेळी होत नाही. आणि जेव्हाही होत नाही तेव्हा आपण काय करतो तर ब्लेम करतो. सायलीमुळं माझं हे झालं नाही किंवा याच्यामुळे माझं ते झालं नाही, त्याच्यामुळे झालं नाही. असाच हा दादू आहे की कुणावर तरी ब्लेम टाकणारा, लाईफमधलं ब्लेम टाकतो कुणावर तरी. आणि पण त्याला जे करायचं आहे आयुष्यात तर त्याच्याकडे किती शक्यता आहेत. आपण जर आपल्याकडे बघितलं तर आपल्याकडे त्या आपल्याला जे करायचं असतं त्यापेक्षा खूप शक्यता असतात, पण आपण स्वतःकडे तसं बघत नाही. तर आपल्याकडे तसं बघायला लावणारा हा सिनेमा आहे. आता कसं बघायचं, काय बघायचं किंवा कसा असणार आहे हा सिनेमा, ते एकवीस जूनला आहे थिएटरमध्ये.
छान. तुमच्या भूमिकेविषयी तर मला कळलेलं आहे, सिनेमाविषयी सुद्धा मला थोडीफार कल्पना आली आहे. पण आता मी तुमच्यासोबत एक छान इंटरेस्टिंग गेम खेळणार आहे छोटासा. पटापटा आन्सर द्यायचे आहेत आणि ऑनेस्ट आन्सर द्यायचे आहेत. सो अ, मी अपेक्षा करेन केमिस्ट्री जितकी आता चांगली आहे असं आम्हाला छान दाखवलं आहे, तर बघूयात किती छान आहे आणि किती कसं काय आहे ते. ओके, सो पटापटा. सेटवर उशिरा कोण यायचं?
कोणीच नाही.
दोघांपैकी कोणीच नाही.
कोणीच नाही.
ओके, वा, ग्रेट. सगळे पंक्च्युअल होते. जास्त रिटेक कोण घ्यायचं?
कोणीच नाही.
कोणीच नाही.
सिरियसली कोणीच
सिरियसली कोणी, अगदी रेडाही नाही, अगदी रेडाही नाही.
सिरियसली कोणीच नाही. दोघेही हा रेडाही नाही. <laughs>
<laughs>
म्हणजे रेड्यानी पण याच्या- रेड्यानी पण याच्यामध्ये अभिनय केलाय तर.
नाही नाही, अभिनय केला पण त्याला कळलं होतं की हे असं असं आहे. <laughs>
वा, मस्त. फुडी कोण आहे?
फुडी बोथ.
हां, बोथ.
हा हो, म्हणजे आम्ही
हो, आम्ही खूप मजा, म्हणजे आमचे प्रोड्युसर जास्त फुडी आहेत. ते म्हणतात काय खाणार तुम्ही? <laughs>
वा. अ, चिडको कोण आहे?
मी तर नाहीये ना, म्हणजे तसं दाखवलं तरी नाही मी.
हां, म्हणजे मी पण नाहीये. <laughs>
<laughs>
एकमेकांबद्दल सांगा म्हणजे जास्त ऑनेस्ट येईल.
आहे ना? ओके, सांग सायली माझ्याबद्दल.
नाही, कैलाश नाहीये. मी म्हटलं ना पहिल्या दिवसापासूनच तो कूल होता एकदम.
आणि मी इंटरव्ह्यू सुरू झाल्यावरच ते बोललंय असं मला वाटतंय की सायलीने काहीच म्हणजे असं मला वाटतं इंटरव्ह्यू मध्येच बोललोय आपण.
हो हो.
हो
ओके. ओके. फनी कोण आहे?
ये मी तर आहे.
मी जरा जास्त नाही. <laughs>
<laughs>
रडकं कोण आहे? म्हणजे सतत काही ना काहीतरी असतंच त्याचं.
असं आहे का?
कोण नाही, रडकं नाही, नाही होत आम्ही दोघेही.
मी आहे नाही, सायली पण नाही रडकी.
नाही नाही नाही, सिनेमात रडलोय आम्ही.
हम्म? बनवायचं का? म्हणजे रडवायचं का तुला?
सिन <laughs> सिनेमात रडलोय, रिअल मध्ये नाही, दोघं पण नाही.
<laughs> हा,
ओके. आणि अ, जास्त कारणं कोण देतं? नखरे वगैरे कोणाचे असतात?
सायलीचे खूप खूप नखरे, म्हणजे ती नखरेल नार आहे ती.
माझे आहेत. <laughs> म्हणजे मला
<laughs>
म्हणजे आता माझा इंटरव्ह्यू आहे सर, माझी नेलपेंट लावायची राहिली, दोन मिनिटं थांबा, मी नेलपेंट लावून घेणार. सर जरा थांबा, टचअप करू द्या मला.
आणि तू जर म्हणाली असती की शूटिंग व्यतिरिक्त उशिरा कोण येतं तर हिचं नाव असतं.
<laughs> हो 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 होय होय होय, अगदीच अगदीच.
<laughs>
म्हणजे प्रॉपर असं दादा मेरी चाय कहाँ है, मेरा मेकअप कहाँ है, अशी वाली वाईब होती?
नाही नाही, आणखी ती बनचुकी झाली नाहीये. <laughs> पहिली फिल्म आहे ना.
<laughs> पहिली फिल्म आहे ना.
हा, अभी तो वो टाइम आएगा, धीरे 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 आएगा.
<laughs>
आणि ती लक्षणं आहेत तिच्याकडे.
हा, शाणे.
<laughs>
Yes,
okay. अ, खूप धमाल आली आहे मला आणि तुमच्याबद्दल स्पेशली हे जाणून घेऊन तर आणखीन मजा आली आहे आणि मला माहिती आहे प्रेक्षकांना सुद्धा खूप धमाल येणार आहे आणि तुम्हा दोघांना आणि सिनेमाला खूप साऱ्या शुभेच्छा प्लॅनेट मराठीकडून. छान गप्पा मारल्यात त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद तुम्हाला. Thank you.
thank you, thank you.
Gaabh चित्रपटातील मुख्य कलाकारांशी आत्ता आपण गप्पा मारल्या, पण आत्ता या चित्रपटातले जे खरे चेहरे असतात, जे पडद्याच्या मागे असतात, असे दिग्दर्शक, निर्माते आणि ज्यांच्या आवाजाने आपल्याला मंत्रमुग्ध व्हायला होतं, त्यांचा आवाज आपल्याला या सिनेमातून ऐकायला मिळतोय, असे अ, गायक प्रसेनजित सर आणि अनुप सर, मंगेश सर, असं आपण पडद्यामागच्या कलाकारांशी आत्ता गप्पा मारणार आहोत. तो सगळ्यात पहिल्यांदा मी तुमच्याकडे येईन अनुप सर. या सिनेमाची अ, सगळी कथा, हा सगळा कॉन्सेप्ट हा कसा सुचला आणि हा एक वेगळा सिनेमा तुम्ही कसा?
अ, सर्वात पहिल्यांदा आभार की इथं आम्हाला बोलवलं.
अ, दहा वर्षांपूर्वी एक मी लघुपट करत होतो. आता हे सगळं सांगून हे झालेलं आहे, पण तेव्हा एक लघुपट लिहिला होता चंद्री नावाने आणि तो त्या काळच्या यांनी बजेट त्याचं जास्त होतं त्यामुळे तो ठेवला होता असाच. आणि जेव्हा फिल्म करायचा विचार आला तेव्हा म्हटलं की हा विषय का घेऊ नये, कारण आपण जरी आज कितीही सुधारलो असतो, जेनझी आपल्या आज म्हणत असल्या आपल्या जनरेशनला, तरी आजही मुलींना मारून टाकलं जातं आणि त्याच पद्धतीनं जनावरांच्यामध्ये रेड्यांना कापून टाकलं जातं. तर ही परिस्थिती आजही तितकीच ग्रामीण भागामध्ये किंवा भारतातल्या मोस्ट ऑफ the भागांमध्ये, खे गावांमध्ये ही आजही आहे. त्यामुळे मला वाटलं मग हा वेगळा विषय आहे, मग आपण हे धाडस का करू नये. आणि मग ह्या धाडसाला मंगेशची साथ मिळाली आणि मग हा प्रवास इथंपर्यंत घेऊन आलेला आहे आपल्या स्टुडिओपर्यंत. <laughs>
नाही, तुमच्या मैत्रीचं तर नक्कीच कौतुक केलं पाहिजे. जसे तुमचे या सिनेमासाठीचे प्रयत्न आहेत, तितकीच तुमची मैत्रीसुद्धा खूप खास आहे आणि अ, एवढी साथ लाभायला खरंच त्या गोष्टीत अ, काहीतरी गंमत असते आणि खरंच ती खूप छान गोष्ट आहे. पण अ, आता मी अजूनसुद्धा खूप आनंदी आहे, कारण एक अत्यंत आवडता आवाज आणि एक अत्यंत आमचा लाडका गायक प्रसेनजित आज आमच्यासोबत आहे. सो सगळ्यात आधी तर मला खूप आज छान वाटतंय की अ, <laughs> तू आज इथे आहेस. अनेकदा तुला छान परफॉर्म करताना पाहिलेलं आहे. तुझा असा मस्त रांगडा आवाज आणि रांगडी गाणी आम्हाला नेहमीच खूप असं धमाल येते. पण अ, या सिनेमामध्ये तुझी एक वेगळी बाजू पाहायला मिळाली आहे, कारण एक सुंदर लव्ह सॉन्ग तू याच्यामध्ये गायलेला आहेस आणि जे खरंच खूप सुंदर आहे, ते ऐकल्यावर असं मंत्रमुग्ध व्हायला होतं. यावर तर मला ऐकायचं आहे. पण त्यासोबत तू असं सुद्धा म्हणाला होतास ट्रेलर लॉन्चला की जसं तुझा एक स्ट्रगल आहे कोल्हापूर ते मुंबई, त्याचप्रमाणे तू यांची धडपड पाहिलीस आणि तुला खूप ते छान वाटलं की तू या प्रोजेक्टचा आज एक भाग आहेस. तर मला दोन्ही गोष्टी तुझ्याकडनं ऐकायला आवडतील.
या दोघांबद्दल आधी बोलतो की खूप मेहनतीनं आणि खूप कष्टानं हा सिनेमा त्यांनी बनवलेला आहे. ज्या पद्धतीनं ते धडपडत असतात की आपला सिनेमा थिएटरपर्यंत न्यायचा आहे, तो प्रदर्शित करायचा आहे, लोकांपर्यंत पोचवायचा आहे. पण ह्याची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा रवी म्हणून माझे एक मित्र आहेत, त्यानं मला सुरुवातीला कॉन्टॅक्ट केला की असं असं एक गाणं आहे दादा, ते गायचं आहे. आणि चंद्रशेखर जनवाडे हे त्या गाण्याचे म्युझिक डिरेक्टर आहेत आणि त्यांनीच लिहिलं आहे. गाणं जेव्हा ऐकलं तेव्हा मला आनंद एवढ्यासाठी झाला की मोस्टली मला किंवा अभिजितला असं दणकेबाज, पोवाडा किंवा धडाकेबाज अशी जी गाणी असतात, थोडी वीररसप्रधान, तशा टाईपच्या गाण्यांना मोस्टली बोलवलं जातं. पण मला मी जेव्हा गाणं ऐकलं तेव्हा मी ठरवलं हे गाणं गायचं आपण, कारण का मला तशी गाणी गायला आवडतात. तर हे गाणं जेव्हा मला मिळालं आणि ज्या पद्धतीचे शब्द आहेत त्या गाण्यामध्ये, जरी ग्रामीण भागातला किंवा तिथं पिक्चराईज झालेला जरी माहोल असला तरी ॲप्रोप्रिएट शब्द आणि त्या प्रियकर आणि प्रेयसीचे वर्णन करणारे शब्द आणि तिथल्या निसर्गाचं वर्णनसुद्धा त्या गाण्यांमध्ये आहे. त्यामुळे खूप ॲप्रोप्रिएट चाल आणि अतिशय समर्पक शब्द असलेलं हे गाणं आहे. त्यामुळे ते गाताना खूप मजा आली मला.
प्रेक्षकांना काय सांगाल की हा सिनेमा प्रेक्षकांनी सिनेमागृहातच येऊन पाहावा यासाठी काय अपील कराल?
अम, प्रेक्षक हा सर्वस्व असतो पिक्चरसाठी. सगळ्यात अ, महत्त्वाचा विषय म्हणजे डिरेक्टर, प्रोड्युसर किंवा टीम, ॲक्टर, ॲक्ट्रेस ते त्यांची कला तिथंपर्यंत दाखवतात. ती प्रेक्षकांना आवडावी आपण म्हणून हा सगळा हट्टाच धरलेला असतो. एकवीस जूनला येत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की अ, जगाने ॲप्रिशिएट केलेलं आहे, प्रेक्षकांनी पण ॲप्रिशिएट करावं या पिक्चरसाठी. तर अ, काही नावाजलेले अवॉर्ड्स मिळाले आहेत, कान्समध्ये गेलेला आहे. सो एक चांगली कथा आम्ही प्रेक्षकांपर्यंत सादर करत आहोत, जी लव्ह स्टोरी व्यतिरिक्त काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न या पिक्चरमधून केलेला आहे, ज्याच्यामध्ये अ, छोट्या गुदगुल्या पण केल्या जातात, ज्याच्यामध्ये सिरियस नोट्स पण दिलेल्या आहेत आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला थोडा वेळ स्तब्ध होऊन ते बघावं पण लागतं की अरे हां, हे आजपर्यंत घडत आहे आपल्या आयुष्यामध्ये, आपण एवढे फॉरवर्ड आहोत तरी पण. तर सगळ्या गोष्टी, रोमांस आहे, ड्रामा आहे, कॉमेडी आहे, अ, एकदम साधे सुधे संवाद आहेत आणि हे सगळं थिएटरमध्येच तुम्हाला बघावं मिळे बघायला मिळेल, कारण की आपल्या डे टू डे लाईफमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला नाही मिळणार. पण अ, एक सांगतो की रेडा म्हशीची स्टोरी जर का बघायची आहे तर तुम्हाला गाभ या चित्रपटातूनच बघायला मिळेल आणि गाणं पण तसंच तुम्हाला तिथंच जे रोमॅन्टिक गाणं आहे किंवा जे आपण थीमला धरून जे गाणं आहे, रोमॅन्टिक गाणं वसाड्या शिवारात आणि अ, जे पिक्चरचं आपण म्हणतो ना सॉन्ग आहे थेमॅटिक, ते तुझा रेडा मी तू माझी म्हस, काय तर गाणं पण तेच आहे, तुझा रेडा मी तू माझी म्हस, आणि ते तुम्ही थिएटरमध्येच एन्जॉय करा आणि आपापल्या फॅमिलीला घेऊन, रेडा म्हशीना घेऊन या, <laughs> जोडीने या, नक्की या.
असं त्यांनी सांगितलं की आपापल्या रेड्या म्हशींना घेऊन या, तर ते आपापल्या रेड्या म्हशींना असं का म्हटलेत हे तुम्हाला सिनेमा पाहिल्यावर कळणार आहे. आणि जसं तुम्ही आता सांगितलं की हे आहे फिल्ममध्ये, ते आहे, त्याचप्रमाणे मी सांगेन की खूप जेन्युइन प्रयत्न आहेत तुमचे आणि ते प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचतील आणि खूप छान अ, तुम्हाला आणि सिनेमाला खूप साऱ्या शुभेच्छा.